कोरोची येथील सामाजिक कार्यकर्ते, श्रमशक्ती एकता सामाजिक सेवा संस्था इचलकरंजी संस्थापक अध्यक्ष व पत्रकार अमित रामकृष्ण काकडे यांना नेहरू युवा केंद्र बीड, भारत सरकार संलग्न क्रांती ग्राम विकास संस्था संचलित महात्मा फुले आश्रमशाळा, IISO Vishwanayak Loksansad foundation, Loksansad mobile radio अंतर्गत समाजामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल राज्यस्तरीय लोकसंसद जनप्रेरणा शिखर पुरस्कार 2025 जाहीर करण्यात आला आहे. सदर पुरस्कार वितरण मुंबई येथे यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान सभागृह मंत्रालयासमोर होणार असून प्रमुख पाहुणे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, नरहरी झिरवळ, मंत्री व अन्न औषध प्रशासन विभाग, खासदार सुनील तटकरे, आमदार अमोल मिटकरी, ज्येष्ठ अभिनेत्री अलका कुबल, मराठी चित्रपट अभिनेत्री वर्षा उसगावकर, निशिगंधा वाड यांच्या हस्ते मंगळवार दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी मुंबई येथे पुरस्कार प्रदान करण्यात येणार असल्याचं निवडपत्र संस्थापक अध्यक्ष सुरेश यादव यांना दिलं आहे. अमित काकडे यांनी कोरोची, इचलकरंजी पंचक्रोशीत केलेल्या सामाजिक कार्याबद्दल व कोरोना काळामध्ये रुग्णांची सेवा करून श्रमशक्ती एकता सामाजिक सेवा संस्थेच्या माध्यमातून शववाहिका चालू करून 78 कोरोना रुग्णांवर अंत्यसंस्कार केले आहेत. यातील 28 जणांना स्वतः अग्नी दिलेला आहे व कोरोनाच्या काळामध्ये त्यांच्यावर आलेल्या प्रसंगाचा जागल्या कर्तव्यदक्ष पत्रकार ही शॉर्ट फिल्म तयार करून यूट्यूबच्या माध्यमातून प्रसारित केली आहे. यांच्या या कार्याचा गौरव करण्यासाठी सदरचा लोकसंवाद जनप्रेरणा शिखर पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. त्यांच्या या निवडीनं त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. कोरोचे प्रतिनिधी, Marathi S News.